मित्रांनो नमस्कार, मी विनोद बाहेकर. स्क्रीनवर ज्या काय कमेंट आहे तर आपल्या MBBS donation किती लागतं हा व्हिडिओ मी बनवलेला होता. तर साधारण एक महिना झाला असेल व्हिडिओ बनवून. तर या व्हिडिओला पिंगळे साहेबांनी केलेली एक कमेंट आहे, आशिष पिंगळे साहेब. तर मला हसू या गोष्टीचं येत आहे की यांची कमेंट वाचून खरंच मला हसू आलं, कारण आतापर्यंतचे जे व्हिडिओज आपण बनवतोय तर ते पालकांना अवेअर करण्यासाठी, जागरूक करण्यासाठी की बाबांनो तुम्ही कुठं फसायला नको, तर यासाठी मी प्रयत्न करतोय. आणि आपल्याकडे जे पण समजा मेंबर्स येतात तर म्हणजे भेटण्यासाठी मला आपल्या अकॅडमीचा नंबर घेऊन कॉल करून डेट घेऊन वेळ घेऊन येतात, पुण्यावरून येतात, मुंबईवरून येतात, इकडं चंद्रपूर भंडाऱ्यापासून पालक येतात. तर त्यांना मी असं कंपल्शन कधी करत नाही की तुम्ही आले म्हणजे तुम्हाला माझं मार्गदर्शनाची फी द्यावंच लागेल. उलट मी पब्लिक पोस्ट करतो की आपल्याला हे जे मार्गदर्शन आहे तर याची मी कोणती फी घेत नाही. जर पेड मेंबरशिप घ्यायची असेल तर तो तुमचा निर्णय असतो. पण आता या पिंगळे साहेबांचं खरोखर मी स्वागत करतोय, कारण यांनी स्पष्ट मत मांडलं, पण मला हसू आलं. रिझन असं तर बघा कमेंट बघा काय आहे. तर ही जी आपला हा जो व्हिडिओ आहे की MBBS साठी महाराष्ट्रामध्ये किती डोनेशन लागतं, तर या टाईपचा हा व्हिडिओ आहे. आणि कमेंट जर बघितली तर पिंगळे साहेबांनी कमेंट केलेली आहे, डोनेशन घेणाऱ्या विरोधात व्हिडिओ बनवा, तुम्ही त्यांचा प्रचार करून समर्थन का करता? तर पिंगळे साहेब आणि इतर आपले हे जे व्ह्युअर्स आहेत यांना मी सांगू इच्छितो, तसे आपले सगळे व्हिडिओज आहेतच अवेअर करणारे, पण सांगू इच्छितो हा डोनेशन वगैरे हा जो प्रकार आहे तर माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या समर्थनानं तो कमी होईल का जास्त होईल हा प्रकारच नाही. कारण माझ्या व्हिडिओला मी प्रमोट केलं आणि ते तसं झालं असं होणं शक्यच नाही. मी खूप सामान्य माणूस आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या वरतून, तर त्यामुळे तुम्हाला जर काही करायचं झालं समजा तर हे सगळं वरच्या लेवलला जाऊन तुम्हाला करावं लागेल. माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या व्हिडिओला कमेंट टाकून काही फायदा होणार नाही, विनाकारण वेस्ट ऑफ टाइम आहे. उलट तुम्ही जर माझे व्हिडिओ जर बघत असाल तर नक्कीच तुमचा फायदा होऊ शकतो. कारण मी काय करतो तर ही जी ॲडमिशन प्रक्रिया आहे तर ही पूर्णपणे पारदर्शक आतापर्यंत मी आपल्या पालकांसमोर मांडलेली आहे. जसं की समजा काही त्यामध्ये होणारे फ्रॉड असतील, कोणत्या प्रकारे आपले महाराष्ट्रीयन पालक फसवले जातात महाराष्ट्रामध्ये, किंवा आउट ऑफ स्टेटमध्ये कोणत्या प्रकारची लुबड पालकाकडून पैसा वसूल केला जातो, थोडक्यात लुबाडले जातात. तर हे सगळे व्हिडिओज आपल्या अकॅडमीला उपलब्ध आहे. प्लेलिस्ट बघा आणि नंतर मग आता ही जी कमेंट आहे नक्कीच तुम्ही तुमचे विचार मांडले, तुमच्या विचारांचं स्वागत आहे. माझी मुळीच नाराजी नाही, पण हसू नक्कीच येतं, कारण आता काल परवा म्हणजे काही आपले जे मोटिवेट करणारे सुद्धा लोक आहेत, मला काल परवा पुण्यावरून एका मॅडमचा कॉल आला, कॉल उचलला, मॅडम एकदम भावनिक झाल्या, थोडं रडू आलं मॅडमांना. कारण काय तर मी जे व्हिडिओज बनवतो तर त्यामधून त्यांनी एक व्हिडिओ बघितला होता की नेमकी पालकांची फसवणूक कशी होते, तर कदाचित त्यांच्या नातेवाईकांमध्ये काहीतरी असा प्रकार घडलेला होता, ते फसवले गेले असतील. आणि नंतर मग मॅडमचं थोडं मी त्यांना सांगितलं की मॅडम अशा प्रकारे हे सगळी सिस्टम चालते. तर त्यांचा मुलगा यावर्षी नीट दिलेला आहे, पुण्यावरून बोलत होत्या, पण त्यांना आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जानेफळ नावाचं गाव आहे जिथून मी व्हिडिओ बनवतोय. तर हे एक गाव आहे मित्रांनो, गाव तालुका प्लेस सुद्धा नाही, पण महाराष्ट्रभरातून पालक इकडं मला भेटायला येतात. विशेष म्हणजे एवढे पालक असतात की वेळ मिळत नाही, तर त्यामुळं आता त्या पुण्याच्या मॅडम सुद्धा वेळ घेऊन येणार आहे. तर एक लक्षात घ्या, कशामुळं, तर मी हे सगळं पारदर्शक करतो म्हणून. तुम्हाला माझा मुद्दा पटतोय का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण बघा या खाली सुद्धा खूप कमेंट आहेत, म्हणजे थोडक्यात बॅड कमेंट नाही म्हणता येणार ही पिंगळे साहेबांनी केलेली, बट त्यांच्या विचारांचं मी स्वागत करतो. पण माझ्या सामान्य माणसानं समर्थन करून डोनेशन हा प्रकार मी प्रमोट करतोय असं होणारच नाही, सगळं वरून चालतं. तर त्यामुळं आता बघा ही जी कमेंट आहे तर ही आहे, thank you sir, खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिली तुम्ही. बघा मी डॉक्युमेंट्सबद्दल माहिती देतो, आपली ॲडमिशन कॅन्सल होणार कशी नाही तर याबद्दल माहिती देतो, व्हिडिओजमधून देतो. इकडं पालक येतात, डॉक्युमेंट्स चेक करतात, माहिती मिळवतात, तर त्यांच्या फीजचं मी कधीच कंपल्शन करत नाही. मी व्हिडिओजमधून सांगतो की तुम्ही आले तर मी मार्गदर्शन फी घेत नाही, पब्लिक सांगतो. फक्त Paid counseling जर करायची असेल, ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल पेड मेंबरच्या, तर पेड मेंबरशिप करू शकता, आणि ते सुद्धा आमच्याशी बोलल्याच्या नंतरच आम्ही पेमेंट घेतो, तसं परस्पर पेमेंट घेत नाही. आता परत एक विषय सांगतो, आजच्या सकाळचा विषय. एक पालक होते, त्यांचा कॉल आला, तर त्यांनी म्हणजे MP मध्ये ॲडमिशन करून द्या भोपाळमध्ये, आणि पैसे देण्याची तयारी आहे, आणि आजच सर मी पैसे घेऊन येतो. साधारण माझ्या मुलाला 280 स्कोअर येऊन राहिला, BMS करायचं, आणि ठराविक एका कॉलेजचं नाव सांगितलं. म्हणलं सर मी ॲडमिशन करून देणारा कोणीच नाही, तुमची अलॉटमेंट ही राऊंडमधून होणार आहे. तर त्यामुळं त्यांना मी स्पष्ट नकार दिला. माझ्याऐवजी दुसरा कोणी असताना तर त्यांना बोलवलं असतं, पैसे घेऊन या, मी तुमची ॲडमिशन करून देतो, एखाद्या कॉलेजमध्ये नेऊन घातलं असतं, विषय संपला. आता बघा हेच नाही तर एक व्हॉट्सअपला आलेला मेसेज दाखवतो तुम्हाला. बघा काल संध्याकाळी 8:20 मेसेज या 150 आणि 200च्या दरम्यान स्कोअर येतोय. बघा तुम्ही थोडं लक्ष देऊन जर ऐकत असाल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघाल, आणि नक्कीच तुम्हाला काही कमेंटमध्ये मला सुचवायचं असेल तर सुचवा. बघा 150 ते 200 स्कोअर मध्ये आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजसाठी ॲडमिशन करून देता का, तर हा खूप खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, मी नेहमीसाठी सांगत आलो, ॲडमिशन कोणीच करून देत नाही, CET sale allotment करते, तर त्यामुळे थोडं अजूनही जागरूक व्हा, फसले जाल. आता बघा मी खाली कमेंटचं हे रिप्लाय काय दिला या आन्सरला, या क्वेश्चनला, सॉरी आम्ही कोणतीही ॲडमिशन करून देत नाही, आणि हा शब्द खूप महत्वाचा आहे. बघा मार्गदर्शन करतो. आता एक विषय जर केला तर यांचा मोबाईल नंबर पण माझ्याकडे होता, मी यांना जर बोलवलं असतं ना की या तुम्ही, मी ॲडमिशन करून देतो. खूप लुबाडणूक या क्षेत्रामध्ये होते आणि होत आली.
तर तीच मी थोडी क्लिअर क्लिअर बोलतो आणि व्हिडिओमधून पण सांगतो काही वेळेस, पण तुम्ही फसले जाऊ नये तर यासाठी आपण काय करायला पाहिजे नेहमी सांगतो, व्हिडिओ बघा. पण आता लक्षात घ्या की बरेचसे पालक जे आहे ना तर ते जागरूक झालेले आहे. बघा आता अजय साहेबांची ही कमेंट आहे, तर खरोखर साहेब धन्यवाद, कारण तुमच्यासारखे माणसं मिळणं खूप महत्त्वाचे आहे. मला माणसं कमवायचेत, लक्षात घ्या. आता सर खरंच तुमच्या मनामध्ये पालकांविषयी आणि विद्यार्थ्यांविषयी असलेली आपुलकी जाणवते. मी बरेच काउन्सिलर यांचे व्हिडिओ बघितले, पण तुमच्या इतके पोट तिडकीने खरे कोणी सांगत नाही. बरेच जण फक्त पैसे कमवण्यासाठी काउन्सिलिंग चालू केले. आपले खूप खूप आभार. मी माझा एकच टार्गेट एकच आहे की मला माणसं जोडायचे, माणसं कमवायचे. ज्यावेळेस मी माणसं कमवील ना, पैसा ऑटोमॅटिक येणार आहे. पैसा येणार नाही असा विषय नाही. मी पेड काउन्सिलिंगचे मेंबर घेतो तर त्यातून मला मिळणारच आहे, पण माझ्यासाठी माणसं महत्वाचे आहे. आज आपलं jijau academy channel 75Kच्या वर गेलेलं आहे, याचं रिझनच मुळात हे, जर माणसं जोडल्या गेले ना तर बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या ऑटोमॅटिक होतात आणि पैशांपेक्षा माणसं खूप महत्वाचे आहे. आता ह्या ज्या सगळ्या कमेंट आहे तर ह्या एवढ्या पॉझिटिव्ह करून देणाऱ्या आहे माणसाला की उत्साह अजून वाढतो. बघा आता ही कमेंट आहे परत की जी आहे दाते साहेबांची, सर आपण खूप अभ्यासपूर्ण मार्गदर्शन करत आहात. आपले व्हिडिओ पाहिल्यावर नीट परीक्षा आणि त्यानंतर होणारे प्रवेश याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती मिळते. आपल्या सेवाभावी कार्यास खूप खूप शुभेच्छा. हेच खरं मोटिवेशन आहे माझ्यासाठी. तुम्ही जे काय आत्ता मला सांगितलं तर ते खूप महत्त्वाचं आहे आणि यामधूनच हे जे समजा चॅनल आहे तर हे 57Kच्या वर गेलेलं आहे. लक्षात 55 सॉरी 75Kच्या वर गेलेलं आहे. बोलताना मी वेगळं बोललो तर त्याबद्दल सॉरी. 75K 75Kच्या वर गेलेलं आहे आणि आपल्याला 100K बनायला उशीर लागणार नाही. पण मी असं बऱ्याच व्हिडिओमधून कधी सांगत पण नाही, मला आठवणी राहत नाही खरं म्हणजे की सबस्क्राईब करा म्हणून. आणि लाईकचा विषय कसा आहे, ज्यांना पटतं ते तर लाईक करतातच, त्यामुळे त्या व्हिडिओचे लाईक आपोआप वाढतात. तर नक्कीच तुम्ही जर jijau academy video बघत असाल तर रेग्युलर बघा. मी गॅरंटेड सांगतो की तुमची चूक होऊ देणार नाही, तुम्हाला कुठं फसू देणार नाही. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.